भारत विरुद्ध इंग्लंड मालिका वेळापत्रक जाहीर, सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण च्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता ऑस्ट्रेलियाचा दौरा सुरू आहे. ऑस्ट्रेलियाचा दौरा संपल्यानंतर भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये मालिका होणार आहे. इंग्लंड भारतामध्ये येणार आहे. यामध्ये 5 T20 सामन्याची आणि 3 वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर T20 सामन्याचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे. तर पहिली T20 22 जानेवारीला कोलकाता या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. तर दुसरी T20 25 जानेवारीला चेन्नई या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. नंतर तिसरी T20 28 जानेवारीला राजकोट या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. तर चौथी T20 31 जानेवारीला पुणे या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. तर पाचवी T20 आणि लास्टची T20 2 फेब्रुवारीला मुंबई या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. तर यानंतर वन डे मालिका होणार आहे. तर वन डे मालिकेचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे. तर पहिली वन डे 6 फेब्रुवारीला नागपूर या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. तर दुसरी वन डे 9 फेब्रुवारीला कटक या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. तर तिसरी वन डे 12 फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, इंग्लंड भारतामध्ये येऊन भारताचा पराभव करेल का सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम इंग्लंडचा पराभव करेल? आपणास काय वाटते आणि कोणती टीम ही सिरीज जिंकेल, ही मालिका जिंकेल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.